आहे, चार लाख आहे आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अडीच लाख आहे, तरीसुद्धा बावीस वार्ड मागासवर्गीयांसाठी राखीव आहे. मग बावीस वार्ड मा मागासवर्गीयासाठी राखीव असताना सुद्धा मागासवर्गीयांचा महापौर कधी होईल हा प्रश्न पडलेला आहे. आज प्रशासन कोणाचंच ऐकत नाही. तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांना माहीत आहे की महानगरपालिकेमध्ये काय आहे, चालू आहे. आम्ही जेव्हा ह्या जे प्रभाग पद्धत सुरू केली त्याला सुद्धा कडाडून विरोध केला, तर महानगरपालिके बीडचे इतर पत्रकार बंधू यांना सुद्धा आतमध्ये येऊ दिलं नाही. सजेशन ठेवलं, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा, सांगितलं, पण काहीच ऐकलं नाही. आम्ही जोरा जोरात प्रखर विरोध केला. आम्ही सांगितलं त्या ठिकाणी की मागासवर्गीयांची लोकसंख्या ज्या भागामध्ये आहे तो वार्ड मागासवर्गीय, परंतु त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही आणि मागासवर्गीयांचं सगळं डिवाय डिवायडेशन केलं. मागासवर्गीयांचे वार्ड मुस्लिम भागात वळवले आणि पंधरा किलोमीटरपर्यंत वार्ड ठेवले. जसं की भीमनगर, भावसिंगपुरा, त्या कचरा डेपोपासून तर रशीदपुरा, गणेश कॉलनी या भागाला जोडले. म्हणजे मागासवर्गीयांचा निवडून यायचा असेल माणूस तर कसा निवडून येईल? आणि त्यातल्या त्यात बावीस नगरसेवक जर मागासवर्गीयाचे होत असेल, निवडून येत असेल कोणत्याही पक्षाकडून, अपक्ष तर कोणी येणारच नाही. मी दोन हजार दहाला अपक्ष आलो होतो निवडून ओपन वॉर्डामध्ये, पण आता अपक्ष येऊ शकत नाही. तुम्हाला कोणत्या तरी पक्षात जावं लागेल जबरदस्ती मनावर दगड ठेवून. मग तुम्ही निवडून जरी आले तर वरची लालसाच नाही तुम्हाला, महापौर तुम्ही होऊ शकत नाही. तर आमचं असं म्हणणं आहे आपल्या माध्यमातून की बावीस वार्ड आरक्षित असताना सुद्धा जर या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये आरक्षण सुटलं नाही यावेळेस, तर आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला असा इशारा देतो, हे सगळं सरकारच करतंय आम्हाला माहीत आहे. निवडणूक आयोगाचं काम काहीच नाही राहिलं, हे सगळं सरकारच करतंय. ही जी आज सरकार आहे त्यांना आमचा असा इशारा आहे की यावेळेस सुद्धा या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये मागासवर्गीयाच्या आरक्षणमधून महापौर झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हो, आपला विरोध.